ನಾಡಿನೆಲ್ಲೆಡೆ ಈಗ ದೇವಿಯ ಆರಾಧನೆ ಶುರುವಾಗಿದೆ. ನವರಾತ್ರಿ ಹಬ್ಬ ಸೆಪ್ಟೆಂಬರ್ ಇಪ್ಪತ್ತೆರಡರಿಂದ ಪ್ರಾರಂಭವಾಗಿದ್ದು, ಭಕ್ತಿ ಭಾವದಿಂದ ಶ್ರದ್ಧೆಯಿಂದ ದೇಶಾದ್ಯಂತ ಆಚರಣೆಗೊಳ್ಳುತ್ತಿದೆ. ಐವತ್ತೊಂದು ಶಕ್ತಿಪೀಠಗಳಲ್ಲಿ ಹದಿನೆಂಟನೇ ಸ್ಥಾನ ಪಡೆದಿರುವ ಕೊಲ್ಲಾಪುರ ಮಹಾಲಕ್ಷ್ಮಿ ಶಕ್ತಿಪೀಠ ಅತ್ಯಂತ ಪವಿತ್ರವಾದ ಶಕ್ತಿಪೀಠವಾಗಿದೆ. ಭಕ್ತರ ಕಷ್ಟಗಳನ್ನು ನಿವಾರಿಸುತ್ತಾ ಸಮೃದ್ಧಿ ಹಾಗೂ ಮಂಗಳಕಾರಿ ಅಭಯಹಸ್ತ ನೀಡಿರುವ ತಾಯಿ ಕೊಲ್ಲಾಪುರದ ಮಹಾಲಕ್ಷ್ಮಿ ಅಂಬಾಬಾಯಿ ಎಂದೇ ಪ್ರಸಿದ್ಧಿ ಪಡೆದಿರುವ ಜಗನ್ಮಾತೆಯ ಆರಾಧನೆ ಒಂಬತ್ತು ದಿನಗಳಲ್ಲಿ ವಿವಿಧ ಅಲಂಕಾರಿಕ ರೂಪಗಳಲ್ಲಿ ಪೂಜೆ ನಡೆಯುತ್ತದೆ. ಕೊಲ್ಲಾಪುರ ಮಹಾಲಕ್ಷ್ಮಿಯನ್ನು ಕೊಲ್ಲಾಪುರ ಅಂಬಾಬಾಯಿ ಅಂತಲೂ ಕರೆಯುತ್ತಾರೆ. ಮಹಾಲಕ್ಷ್ಮಿ ದೇವಸ್ಥಾನಕ್ಕೆ ಅಂಬಾಬಾಯಿ ದೇವಸ್ಥಾನ ಎಂದು ಕೂಡ ಕರೆಯುತ್ತಾರೆ. ಅನೇಕ ಪುರಾಣಗಳಲ್ಲಿ ಈ ದೇವಸ್ಥಾನದ ಉಲ್ಲೇಖಗಳನ್ನು ಕಾಣಬಹುದು. ಮಹಾಲಕ್ಷ್ಮಿ ದೇವಸ್ಥಾನ ಅತ್ಯಂತ ಪ್ರಾಚೀನ ಹಾಗೂ ಪ್ರಾಮುಖ್ಯತೆಯನ್ನು ಹೊಂದಿರುವ ದೇವಸ್ಥಾನವಾಗಿದೆ. ಐವತ್ತೊಂದು ಶಕ್ತಿಪೀಠಗಳಲ್ಲಿ ಹದಿನೆಂಟನೇ ಸ್ಥಾನ ಇದಾಗಿದ್ದು, ವಿಶ್ವದಲ್ಲಿ ಸಾಕ್ಷಾತ್ ಜಗನ್ಮಾತೆ ಮಹಾಲಕ್ಷ್ಮಿ ಇಲ್ಲಿ ನೆಲೆಸಿದ್ದಾಳೆ ಎಂಬ ಭಾವನೆ ಭಕ್ತರದ್ದು. ನವರಾತ್ರಿ ಉತ್ಸವದಲ್ಲಿ ದೇವಿಯ ಅನೇಕ ರೂಪಗಳಲ್ಲಿ ಆರಾಧನೆ ನಡೆಯುತ್ತದೆ. ವಿಶಿಷ್ಟವಾದ ಪೂಜೆ, ಪುರಸ್ಕಾರಗಳು, ವಿಧಿವಿಧಾನಗಳು ಇಲ್ಲಿ ಜರುಗುತ್ತವೆ. ನವರಾತ್ರಿ ಉತ್ಸವ ಅಲ್ಲದೆ ವರ್ಷದ ಹನ್ನೆರಡು ತಿಂಗಳುಗಳಲ್ಲಿ ಇಲ್ಲಿ ಉತ್ಸವದ ವಾತಾವರಣ ಕಣ್ತುಂಬಿರುತ್ತದೆ. ದೇಶದ ವಿವಿಧ ರಾಜ್ಯಗಳಿಂದ ಹೆಚ್ಚಿನ ಸಂಖ್ಯೆಯಲ್ಲಿ ಭಕ್ತರು ಆಗಮಿಸಿ ದೇವಿಯ ದರ್ಶನ ಪಡೆಯುತ್ತಾರೆ. ಇಲ್ಲಿ ದೇವಸ್ಥಾನ ಆಡಳಿತ ಕಮಿಟಿ ಭಕ್ತರಿಗೆ ಜಗನ್ಮಾತೆಯ ದರ್ಶನಕ್ಕೆ ಯಾವುದೇ ತೊಂದರೆಗಳಾಗದಂತೆ ಅಚ್ಚುಕಟ್ಟಾಗಿ ಕಾರ್ಯನಿರ್ವಹಿಸುತ್ತಿದ್ದಾರೆ. ಸ್ವಚ್ಛತೆ ಹಾಗೂ ಸುರಕ್ಷತೆಯ ದೃಷ್ಟಿಯಿಂದ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ ರಾಜ್ಯ ಸರ್ಕಾರ ಹಾಗೂ ಸ್ಥಳೀಯ ಆಡಳಿತಗಳು ಅಚ್ಚುಕಟ್ಟಾಗಿ ಕಾರ್ಯನಿರ್ವಹಿಸುತ್ತಿವೆ. ಲಕ್ಷಾಂತರ ಭಕ್ತರು ಶಾರದೆ ನವರಾತ್ರಿ ಉತ್ಸವದಲ್ಲಿ ಕೊಲ್ಲಾಪುರ ಮಹಾಲಕ್ಷ್ಮಿ ದರ್ಶನಕ್ಕೋಸ್ಕರ ಆಗಮಿಸುತ್ತಾರೆ. ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ ರಾಜ್ಯ ಸರ್ಕಾರ ಹಾಗೂ ಸ್ಥಳೀಯ ಆಡಳಿತಗಳು ಸುರಕ್ಷತೆ ಹಾಗೂ ಸ್ವಚ್ಛತೆಯ ಅಚ್ಚುಕಟ್ಟಾಗಿ ಕಾರ್ಯನಿರ್ವಹಿಸುತ್ತಿವೆ.
साहेब, आता नऊ दिवसाचा आता महा अ, नवमी सुरू झालेला आहे. कसं शासनाने आता ह्या ट्रस्टने काय काय व्यवस्था केलेल्या आहे भाविकांसाठी?
श्री करवीर निवासिनी देवस्थान अंबाबाई मंदिर येथील शारदीय नवरात्रोत्सव बावीस सप्टेंबरपासून सुरुवात झालेली आहे. आजचा नवरात्रीचा मधला आज तिसरा दिवस आहे. यावर्षी नवरात्र अकरा दिवसाचा साजरा होत आहे. त्यानिमित्तानं भाविकांना योग्य आणि सुलभ दर्शन होण्यासाठी देवस्थान समिती असेल, जिल्हा प्रशासन असेल, आता इतर स्वयंसेवी संस्था असतील, यांच्या माध्यमातून भाविकांना सुलभ आणि सहज कसं दर्शन होईल यासाठी देवस्थान समिती प्रयत्नशील आहे. मंदिरामध्ये नऊ दिवसामध्ये विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन देवस्थान समितीमार्फत केलं जातं. भाविकांच्या आरोग्याची सुविधा असेल, पिण्याच्या पाण्याची सुविधा असेल आणि संभाव्य पावसाचा विचार करता भाविकांना आपण पत्राच्या मंडपामध्ये कसं उभं राहता येईल आणि पावसापासून भाविकांना कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची आपण योग्य ती खबरदारी घेतलेली आहे. भाविकांना विविध ठिकाणी आपण पिण्याच्या पाण्याची सोय तसेच प्राथमिक आरोग्य केंद्राची सोय उपलब्ध करून देण्यात आलेली आहे.
साहेब, आता जास्तीत जास्त भाविकता ह्या मंदिराकडे आपल्याला दर्शन देवीच्या दर्शनासाठी येत आहेत. आता तुमचे स्वच्छता कार्यक्रमाचा काय प्रमाण आहे? कसं महानगरपालिका काम करत आहे? कुठला सौलभ्य महानगरपालिकाचे आहे?
अ, मंदिर परिसरामध्ये आपण देवस्थान समिती असेल, आणखी अन्य सेवाभावी संस्था असतील, त्यांच्या माध्यमातून आपण पालखी झाल्यानंतर संध्याकाळी एक तास आपण स्वच्छता करत आहोत. त्याच्याबरोबर मंदिर परिसरामध्ये मा कोल्हापूर महानगरपालिकेचे कर्मचारी आपले बारा तास कर्मचारी आपले मंदिर परिसरामध्ये कुठल्याही प्रकारचं अस्वच्छता होणार नाही यासाठी खबरदारी घेत आहेत. यात या यामार्फत महानगरपालिकेनं विविध ठिकाणी स्वच्छतेच्या मोहिमे राबवलेल्या आहेत.
साहेब, आता अ, महान आता देवीचा नऊ दिवस अलग अलग रूपांना पूजा होत आहे, कसा काय नियोजन?
आपण देवीची घटस्थापनेपासून दसऱ्यापर्यंत विविध प्रकारच्या पूजा आपण आयोजन करत आहोत. त्याप्रमाणे दररोजची पूजा आपण वेगवेगळ्या पद्धतीच्या बांधणार आहोत. त्याप्रकारे नियोजन आपलं पूर्ण झालेलं आहे.
भाविकांना काय सांगू शकता, कसं शिस्तता ठेवावी?
भाविकांना देवस्थान समितीमार्फत आणि प्रशासनामार्फत हे माझं असं आव्हान आहे की प्रत्येक भाविकांना पोलीस असतील किंवा सुरक्षा रक्षक असतील यांच्या मार्गदर्शक सूचनांचा अवलंब करावा आणि भाविकांनी सुलभतेचं दर्शन घ्यावं.
Okay, thank you.